Good morning guys, welcome to another blog. Aditya Khadse YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. फ्रेंड, ऐक की मला एक स्वप्न पडलं की मी एका जॉबला लागलो आहे
हा.
आणि मला सॅलरी ऐंशी हजार.
आई ग.
आता ते ते स्वप्न कसं होतं माहिती आहे का? ते मला म्हणजे ऐंशी हजार रुपये भेटले, मला दिले आहे.
हम्म. हम्म, आणि वापस भेटते.
आता नाही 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 आपण खूप काही घेतो त्या ऐंशी हजार ना.
हा.
आता ते बट पैसे मला वाटत आहे की ते यूट्यूब करून आले, म्हणजे जॉबला पण लागू ना.
हम्म.
आता ते जॉबमधून आले ऐंशी हजार की यूट्यूबमधून आले, I don't know.
हम्म.
Comment करून नक्की सांगा की ते ऐंशी हजार कुठून आले असे. <laughs> बट आले. आणि ऐक ना, ते ऐंशी हजार रुपये आले, आप आपले विचार चालू, आपण टी व्ही घेऊ, फ्रीज घेऊ, अजून एक फ्रीज, तेव्हा पण हा परत विचार करता.
मग तुझं फ्रीज काय आता काय करायचंय दोन दोन फ्रीज घेऊन तुला?
हम्म. काय काय त्या दिवशी तर अल्लू अर्जुनच्या घरी गेलो आपण. हा गाईज, मला स्वप्न एवढे भारी भारी पडते ना, कधी अल्लू अर्जुनच्या इथे जातो, कधी चिरंजीव भेटायला येते आम्हाला. हा साऊथचेच येते मला पूर्ण, बॉलिवूडवाल्याचे सपने नाही येते, साऊथचे सपने जास्त येते स्वप्न मला.
साऊथचेच येतात. बॉलिवूडवाल्यांना आम्ही हे करत नाही.
आता गरम गरम नाश्ता आहे गाईस, बिर्याणी. गाईस ऑफिससाठी निघत आहे आणि आज जास्त थंडी आहे गाईस, तर त्यामुळे मी जॅकेट घातली आहे. ताईना हिनं नाही घातली आहे का रे?
काय उडी घालून कानात पाकट.
जॅकेट नाही घातली, उडी घालू नाही. तर जातो गाईस, मी स्टॉल जॅकेट वगैरे घातली, निघतो. गाईज ऑफिसकडे आलो आहे. आज काय सांगू गाईस, ट्रॅफिक ट्रॅफिक ट्रॅफिक, मंडेची ट्रॅफिक म्हणजे खूप भारी. सरजी सॉरी. चला गाईस, स्कूटी लावली आपण, आता ऑफिसला जाऊ. तुम्हाला लंच ब्रेकला भेटतो. गाईज लंच ब्रेक झालाय, सो जेवायला आलो आहे आम्ही, जेवण करतो आता. गाईज आज ऑफिसच्या कामामुळे मला ब्लॉग काढायलाच नाही मिळाला गाईज, सो त्यामुळे सॉरी. आपली स्कूटी कुठे आहे? हा इकडे आहे. झालाय गाईज, ऑफिस झालाय. काही नाही, आता ताईला फोन लावतो, घरी जातो. घरी आपण बोलू की आपला दिवस कसा गेलाय. नॉर्मल डे जसा जातो तसा. मंडेमुळे ट्रॅफिक राहणार गाईज आज. चला जातो घरी. गाईज घरी आलो आहे आणि आज थोडं लेट झालो आहे गाईज, मंडे आहे ना, सो त्यामुळे लेट तर होणारच गाईज, ट्रॅफिक जास्त होते ना. चला आता फ्रेश होऊन भेटतो तुम्हाला. काय डान्स चालू आहे
ते बघ बघू, आता डान्स सुरू होणार आहे. ते बघ,
गाईज, बघा तिथे मेहंदीचा कार्यक्रम चालू आहे आणि ही डान्स बघायला आली आहे.
ते आता पोझिशन मध्ये उभ्या झाल्या आहेत ना त्या सगळ्या ब्राईड्स मेड.
हा का बघ हेच लय भारी आहे गाण्याचा. गाईस ताईने जेवण बनवलं आहे. जेवणामध्ये बघा गाईस भात आहे. ही दुपारी जी भाजी केली होती ताईनं, आलू फुल काय म्हणते आलू अजून पत्तागोबी, जबरदस्त बनवली गाईस. आजची भाजी एवढी आवडली ना मला, सेम आई वाणी मम्मी वाणीच बनवली. मी आत्ताही खाऊन सांगतो तुम्हाला. हम्म खरं ना, आईवानीच बनवली जबरदस्त. यावेळी जेवण करायला आता आम्ही जेवण करतो. सोबत बेसन पण आहे, सोबत हे दोघं भाऊ पण आहे, अंडे. सो अंडे पण खात आहे मी. जेवण करतो गाईस मी. तू पण जेवण कर. ती इथं जेवण करतेच मला. एवढ्या वेळचा गाईस डीजे चालू होता. मी विचार करत होतो की झिंगाट का बरं नाही लागलं झिंगाट. सो आता लागलाय काही झिंगाट. मस्त गाईस डीजे चालू आहे. एवढं नाचायचं मन होत आहे ना गाईस, मस्त नाचूया म्हणून. मला आता असं डीजे वगैरे राहिले ना अशा याच्यामध्ये मला आठवण येते अजय सरची. अजय सर अजून मी मस्त नाचतो. मग आम्ही मस्त छान छान मराठी गाणे चालू आहे. भांडे घासता घासता नाचायचं. हा लग्न आहे वाटते इकडं, काय माहिती कोणाचं आहे, पण गाणे मस्त वाजले आहे. डीजे गाणे मस्त लागले. या रोहिणीताईला ऐकू नाही येत असेल. रोहिणीताई बर्ड्स घालून आहे मस्त. आता ती तिची वेबसिरीज चालू चालू केली तिनं, ती आता कोणाचं ऐकत नाही. रोहिणीताईचं भारी काम आहे. अरे बेस वाजत नाही आता, मस्त गाणं चालू आहे. राम जी की चाल देखो, आंखों की मचाल देखो. सो गाईस आजचा असा दिवस गेला. ऑफिस मंडे मंडेचे जे काही काम होते ते केले. आणि पन्नास लाखाचा टार्गेट आहे गाईस, पन्नास लाखाचा टीमचा आमचा. फक्त तीन लाखच झाले. तर सध्या ते आम्हाला कस्टमरशी कॉल कनेक्ट होत आहे, बट कस्टमरशी बोलणंच नाही होत आहे बरोबर. तर त्यामुळे थोडा प्रॉब्लेम चालू आहे गाईस. पद्धतशीरपणे मी भांडे घासले आहे, पूर्ण भांडे असे लाईनी लावून ठेवले आहे गाईस. सो याच्यामध्ये पाणी आहे, सो सकाळपर्यंत रे वाढून जाणार. सो आता मी जे खराब कचरा आहे हा डस्टबिनला टाकून देतो. झालं, डीजे बंद झाला वाटते. दहा वाजले आहे ना. हे गाईस भांडे वगैरे आवरून झाले आहे. सो मित्रांनो आजचा ब्लॉग असा होता मंडेचा. सो मंडेचा ब्लॉग इथे सेंड करतो. सो मंडेचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. उद्या मंगळवारच्या ब्लॉगमध्ये भेटू. Good night and bye. झोपतो आता मी.